आजच्या या अतिशय ऐतिहासिक दिनी या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय मुख्यमंत्र्यांचे प्रिन्सिपल ऍडवायझर आणि माजी मुख्य सचिव श्री मनोज जी ऊर्जा विभागाच्या कर्णधार श्रीमती आभा शुक्लाजी या ठिकाणी आमच्या तीनही कंपन्यांचे सीएमडी आपल्या एन्व्हायरमेंट विभागाचे सचिव या ठिकाणी डी जी मेढा त्याच्यानंतर विश्वास पाठक उडकोचे प्रमुख आणि विशेषतः या संपूर्ण प्रोसेस प्रोसेसमध्ये ज्यांचा महत्वाचा वाटा होता असे सर्व अधिकारी आणि आमचे डिव्हिजनल कमिशनर्स आणि कलेक्टर्स की ज्यांनी अतिशय रेकॉर्ड वेळेमध्ये जागा आयडेंटिफाय केल्या आणि त्या उपलब्ध करून दिल्या या ठिकाणी ज्यांच्यासोबत आपण करार केला आणि लेटर ऑफ अवॉर्ड दिले ते सर्व विकासक आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो हा एक आजचा अतिशय ऐतिहासिक दिवस आहे की ज्या दिवशी आपण एनर्जी ट्रान्झिशनच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्वाचा पाऊल उचलतोय ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला की दोन हजार सतराला ला पहिल्यांदा हा कॉन्सेप्ट मी डेव्हलप केला होता आणि त्याचा पायलट प्रोजेक्ट हा मी राळेगण सिद्धीला केला होता माननीय अण्णा हजारेंकडे आणि तो अतिशय यशस्वी झाला त्यानंतर अजून काही प्रोजेक्ट आम्ही हातात घेतले मध्यंतरीच्या काळात शासनात बदल झाला कोविड आला या सगळ्या गोष्टींमुळे हा प्रकल्प मागे पडला होता पण पुन्हा नवीन शासन आल्यानंतर या प्रकल्पाला गती देण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि विशेषतः मी श्रीमती आभा शुक्ला यांचे मनापासून आभार मानेन आणि अभिनंदन करेन की त्यांनी स्वत पूर्ण लक्ष घालून सातत्याने सर्व स्टेक चर्चा करून यातल्या जेवढ्या अडचणी होत्या त्या अडचणी दूर केल्या विशेषतः सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्या विकासकांचं म्हणणं होतं की नऊ महिन्यामध्ये हे करणं आम्हाला शक्य नाहीये त्यामुळे आम्हाला सेंट्रलची मदत मिळणारच नाही त्यावेळी स्वतः आबा शुक्ला या केंद्र सरकारमध्ये जाऊन मंत्र्यांना भेटून त्यांना सगळी परिस्थिती समजून सांगून नऊ महिन्याची मुदत अठरा महिने करून घेतली आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्याचा एक मोठा फायदा हा आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी झालाय आणि म्हणून मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो श्री लोकेश चंद्र यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या संपूर्ण प्रोसेसमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ही प्रोसेस स्मूथली होईल आणि शासनाला योग्य दरामध्ये ही वीज मिळेल याकरता चांगल्या प्रकारे ही सगळी प्रोसेस हँडल केली आणि अर्थातच ज्या सगळ्या टीमचं नाव या ठिकाणी आभा शुक्लांनी घेतलं तर त्या सगळ्या टीमनी जमिनीवर चांगल्या प्रकारे हे सगळं एक्झिक्यूट करण्याचं काम केलं आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांचं देखील मी अभिनंदन करतो मी विशेष अभिनंदन महाजेनकोच करतो कारण ज्यावेळी रेट्स हे आमच्या मनाप्रमाणे येत नव्हते ते फार वर चालले होते त्यावेळी महाजेनकोनी अतिशय महत्वाची भूमिका निभवली शेवटी विकासकांनी म्हटलं मला की आता आम्ही तुमच्या मनासारख्या रेट्सनी करतो फक्त महाजेनकोला थांबवा <laughs> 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 शेवटी आपण एखादी गोष्ट करतो तर ही लॉंग टर्मची असते आपण ज्यावेळेस रेट्स ठरवतो त्यावेळी त्याचा भविष्यात काय परिणाम होणार आहे आम्ही तर मंत्री किंवा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पाच वर्षाकरता असतो पण एखादा निर्णय आपण ज्यावेळेस घेतो तो पन्नास वर्षाचा असतो आणि त्यामुळे तो निर्णय हा राज्याच्या हिताचाच असला पाहिजे हा माझा नेहमी आग्रह असतो आणि मला अतिशय आनंद आहे की या सगळ्या प्रोसेसमध्ये वी वेंट ऍबसुल्युटली ट्रान्सपरंटली आणि आज दोन रुपये सत्याऐंशी पैशापासून तीन रुपये दहा पैशापर्यंत हा रेट आम्हाला मिळालेला आहे मी सर्व विकासकांचे खूप मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी देखील रायझिंग टू द ऑकेजन ज्याला म्हणतात अशा प्रकारे रेस्पॉन्डेड आणि म्हणूनच आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय अँड आय वुड लाईक टू अश्युअर देम दॅट By awarding a LOA, our responsibility doesn't stop. It doesn't end. It starts, absolutely, for both of us. It's not just your project, it's a joint project. From today, whatever problems you incur, we are there to solve those problems. We are there to handhold and on the field. Our collectors and our people from MSCDCL they will be helping you. But in case you feel that they are not able to help, you can anytime reach Mrs. saba Shukla or you can directly reach to me. I'll see to it that those problems are solved because we have decided that we will complete this in 18 months. But if we work together, will be able to complete it in 15 months. So let us set a target for us to complete this in 15 months. इतक्या वर्षात जवळपास गेल्या छत्तीस वर्षामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये तीन हजार सहाशे मेगावॅट एवढी सोलर कॅपॅसिटी निर्माण करू शकतो आणि गेल्या अकरा महिन्यामध्ये आपण आज नऊ हजार मेगावॅट चे एलओए देतो म्हणजे जवळपास तीन पट अडीच पट आणि मला असं वाटतं की हा एक रेकॉर्ड आहे आणि विशेषतः तुमच्याकडे खूप जागा अवेलेबल असेल तर त्या ठिकाणी सोलर कॅपॅसिटी उभ करणं सोपी आहे पण जे आपण केलंय इट इज वेरी डिफिकल्ट इट इज डिस्ट्रीब्युटेड सोलर कॅपॅसिटी ऑन सो मेनी प्लेसेस हे आपण जर बघितलं तर किती फिडर्स आपले आता जवळपास पाच हजार दोनशे फिडर्स किंवा दोन हजारच्या जवळपास सबस्टेशन म्हणजे ऑन मल्टिपल लोकेशन वी आर वर्किंग एट अ टाइम विच आय थिंक इज व्हेरी डिफिकल्ट जॉब बट इट हॅज बिन पॉसिबल बिकॉज द मेन कन्स्टेंट इज ऑलवेज लँड गेटिंग अ क्लिअर लँड पार्सल इज ऑलवेज अ प्रॉब्लेम विच वी कुड सॉल्व्ह बिकॉज ऑफ द इन्वॉल्वमेंट ऑफ अवर कलेक्टर्स अँड डिव्हिजनल कमिशनर्स आणि लँड अवेलेबिलिटी करता देखील आपण जो टूल तयार केला होता तोही अतिशय मला असं वाटतं की ट्रान्सपरंट अशा प्रकारचा टूल होता की ज्याच्यामध्ये डिस्टन्स आणि सगळ्या गोष्टी या इतक्या क्लिअरली डिफाईन व्हायच्या की कोणीतरी आपली जागा आम्हाला मारून देताय कोणाची तरी जागा घेतोय असं कुठेही आपण होऊ दिलं नाही सो ही सगळी प्रोसेस ही अतिशय ट्रान्सपरंटली झाली आणि मला असं वाटतं की ऑल द डेव्हलपर्स विल अग्री अपार्ट फ्रॉम वन मीटिंग वेअर वी डिस्कस्ड हाऊ टू गो अहेड नो बडी हॅड टू मीट मी नो बडी हॅड टू मीट एनी वन इट वॉज अ व्हेरी क्लिअर प्रोसेस इट वॉज अ वेल डिफाईन्ड प्रोसेस इट वॉज व्हेरी ट्रान्सपरंट प्रोसेस सो आय थिंक त्यामुळेच आपण हे नऊ हजार मेगावॅट इथपर्यंत करू शकलो आणि आता आय मस्ट सेट अ न्यू टार्गेट वी हॅव कंप्लीटेड फिफ्टी पर्सेंट फिडर्स बट फिफ्टी पर्सेंट आर स्टील लेफ्ट आय कुड सी सम डिस्ट्रिक्ट इन्क्लुडिंग माय डिस्ट्रिक्ट नागपूर वेअर वी हॅव जस्ट अचीव्ह ट्वेंटी फाईव्ह मेगावॅट्स सो आय थिंक that let us start the new chapter of remaining feeders as well. We developers I would like to inform that we are coming up with uh, one more scheme where we want to solarize all our lift irrigation schemes. Mostly in a week's time I hope that uh, in a week's time our cabinet will clear the scheme and we would like to uh, solarize all our lift irrigation schemes. Apart from that, you know, in the solar sector, one more opportunity which we have created is that for the first time, I think, in the history of any state, we have got approval to provide 800,000 solar pumps. So, this is a, I mean, it's such a leap because for years we were providing 25000 30000 40000 solar pumps and now in three years time i mean target is set today all arrangements are done today if it is done in one year i am very happy but in next 2 to 3 years 8 lakh pumps solar pumps is our target so our entire agri demand अपकमिंग डिमांड इज टेकन केअर ऑफ विथ यु नो दिस सोलर पंप्स इज ऑल्सो वन ऑफ द आयडिया मला असं वाटतं की आज सगळ्यात महत्वाचं काय आहे तर शेतकऱ्यांकरता आजचा दिवस महत्वाचा आहे शेतकऱ्यांना अर्धे दिवस दिवसा वीज आणि अर्धे दिवस रात्र वीज आपण देत होतो आणि रात्रीच्या विजेत काम करणं जनावरांचा त्रास रात्रीच्या म्हणजे सगळंच त्यांचं शेड्यूल खराब व्हायचं रात्री वेगवेगळ्या दुर्घटना होण्याची शक्यता असायची आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांची एकच मागणी होती की आम्हाला दिवसा वीज द्या आता याच्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज देणं हे आपल्याला शक्य होणार आहे त्यामुळे फार मोठा त्याचा उपयोग आपल्याला होणार आहे दुसरा अर्थातच एन्व्हायरमेंट सेक्रेटरी या ठिकाणी आहेत ही मॉज बी दॅपिएस्ट पर्सन कारण आर हेल्पिंग टू ऍड टू सस्टेनेबिलिटी बाय डुईंग धिस त्यामुळे त्यांना नक्कीच त्याचा अतिशय मनापासून आनंद असेल आणि सगळ्यात महत्वाचं जे श्री लोकेश चंद्र यांनी सांगितलं की आपण इतक्या मोठ्या प्रमाणात सबसिडी आणि क्रॉस सबसिडी देतो की त्यामुळे बजेटवरही भार येतो कंपनीजची प्रॉफिटेबिलिटी सोडून द्या म्हणजे त्यांचं सस्टेनन्सवर देखील त्याचा एक उलटा परिणाम होतो आणि त्यासोबत इंडस्ट्रीयल टेरिफ आर बिकमिंग अनअफोर्डेबल देर इज ऑल्वेज अ डिमांड फ्रॉम इंडस्ट्रीज दॅट विल मूव टू दिस स्टेट विल मूव टू दॅट स्टेट दे डोंट मूव्ह बिकॉज ऑल द स्टेट्स आर फेसिंग द सेम प्रॉब्लेम बट आय मीन दे वॉन्ट टू रेज देअर प्रॉब्लेम दॅट द इंडस्ट्रीयल पॉवर टेरिफ इज अनअफोर्डेबल विथ दिस इनिशिएटिव्ह विल बी एबल टू रॅशनलाइज अवर इंडस्ट्रियल टेरिफ बाय नेक्स्ट टू इयर्स सो दॅट इज वन ऑफ द बिगेस्ट अचीवमेंट ऑफ दिस प्रोग्रॅम आणि दुसरं मला असं वाटतं की आ, या सगळ्या म्हणजे जी काही आपण डायरेक्ट सबसिडी जी काही देतो ती देखील वाचल्यामुळे राज्याचा देखील अर्थसंकल्प चांगला होईलच आणि अर्थातच ज्याचा उल्लेख केला की हा जो एक टर्न अराऊंड आपल्या एम एस सी लोकेश जी तुम्ही सांगितला इज व्हेरी इम्पॉर्टंट फ्रॉम अ डेट सिकन कंपनी टू नवर कंपनी हा एक मला असं वाटतं एक फार महत्वाचा नेहमी आमची प्रॉफिटमधली कंपनी तर तशी महाजेनको असते पण ते आम्ही त्यांचे पैसे न देत त्यांना कागदावर प्रॉफिट दाखवतो पण आता तुमचे <laughs> पैसे पण आम्ही देऊ आणि आम्ही प्रॉफिट पण तुम्हाला दाखवू त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं कारण <laughs> नाही आहे आणि मला असं वाटतं की आता सीएमडी ट्रान्सकोवरही खूप महत्वाची जबाबदारी आली आहे कारण आता सगळं ग्रीड स्ट्रेंथनिंग हा एक इट विल बी अ मेजर इश्यू नाव बिकॉज वी आर एक्च्युली इंजेक्टिंग सो मच ऑफ पॉवर ऍट सो मेनी प्लेसेस सो नॉट जस्ट डिस्ट्रीब्युशन बट ट्रान्समिशन ऑल्सो विल हॅव टू हॅव अल अँड विल हॅव टू क्रिएट अ व्हेरी रोबस्ट सिस्टम आयम शुअर दॅट यू हॅव ऑलरेडी मेड अ प्लॅन अँड विल बी एबल टू रोल इट आऊट दिस इयर मी या निमित्ताने सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो विश्वास पाठकांनी देखील uh, स्वतः खूप या uh, सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला त्यांचंही अभिनंदन करतो आणि uh, मला विश्वास है आता, uh, आपन, uh, आहे आता पुढचे जे काही आपण टार्गेट घेतल्या आहेत विशेषतः आता मेळाला देखील खूप काम करावं लागेल कारण आपल्याला आठ लाख पंप्सचं टार्गेट आहे अर्थात ते दोन तीन याच्यात डिस्ट्रीब्यूट करू आपण पण मिळाला आतापर्यंत जे काही काम केलं त्याच्या पाचपट सहा पट काम आपल्याला करावं लागेल सो आय एम शुअर दॅट यु विल बी एबल टू हॅन्डल इट मला आज एका गोष्टीचा अजून आनंद आहे की सगळे टायअप एकत्रित होत आहेत म्हणजे आता आपण हुडको सोबत जो टायअप केला बिकॉज अल्टिमेटली फायनान्शियल क्लोजर इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट आणि सगळे टेक्निकल क्लोजर झाले आणि त्याच्यासोबत फायनान्शियल क्लोजर झाला so i think that is very important, so i would like to uh, thank haruko as well. Aane, for the first time, uh, haruko has entered into uh, energy sector, energy transition sector. so i'm sure your experience will be good and you'll finance uh, the sector more. and while financing the sector, you will only remember about maharashtra, i'm sure. so uh, we'll, we'll carry this uh, partnership ahead. as uh, i would like to congratulate uh, reliance also because uh, uh, green hydrogen is something where uh, uh, Government of Maharashtra has been pioneer, and we created the green hydrogen policy, and uh, we actually entered into MOU with uh, uh, six now uh, now no, nine nine people, and I'm very happy that uh, uh, a player like Reliance, who has not just a big name but uh, a very reliable name, they are also entering into uh, this uh, green hydrogen sphere. I'm sure that uh, with today's MOU our push to green hydrogen uh, will get a boost and I'm sure that uh, uh, you will try to convert uh, this MOU into reality in the fastest time. I'm telling this because Avada is also here so uh, I'm just <laughs> indicating avada that there is a huge competition <laughs> and you have to push yourself uh, more but uh, thank you thank you for entering into uh, partnership with the Government of Maharashtra. I think in the energy transition and entire process with all these MOUs and also the MOUs which we have done in the sector of pump storage hydro, uh, which are to the tune of 29 gigawatts. I think uh, in the next five years, Maharashtra should be uh, number one in the uh, energy transition and it should be one of the greenest state in the country. आ, मी पुन्हा एकदा सगळ्या स्टेक च अतिशय मनापासून अभिनंदन करतो याच्यामध्ये खरं म्हणजे आबा शुक्ला ने मला त्याचं क्रेडिट दिलं पण माझं क्रेडिट एवढंच आहे की मी तुम्हाला कुठलाही त्रास दिला नाही बाकी सगळं तुम्ही नीट केलंय त्यामुळे सगळं क्रेडिट तुमचं सगळ्या च क्रेडिट आहे म्हणून मी सगळ्या च मनापासून अभिनंदन करतो आपल्या सगळ्या डेव्हलपर्सचं अभिनंदन करतो आणि आजचा हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला त्याबद्दल सगळ्यांचे आभार म्हणून माझे दोन शब्द संपवतो आणि विशेषतः मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांचे देखील या निमित्ताने आभार मानू इच्छितो की या सगळ्या आपल्या प्रकल्पाला त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या आणि वेळोवेळी जी काही मदत आपल्याला पाहिजे कॅबिनेटचे अप्रुवल्स पाहिजे ते त्यांनी अतिशय वेगाने आपल्याला उपलब्ध करून दिले म्हणून त्यांचे देखील मी विशेष आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र